नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 15 नोव्हेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. आणि ही तेजी आल्यानंतर 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये या तेजीत कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आज जाणून घ्यायची आहेत या ठिकाणी अचूक उत्तरे. याच्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा, ज्याच्यामुळे आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे सुद्धा आपल्याला मिळून जाईल अचूक उत्तर. आणि जिथं व्हिडिओ तुम्हाला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा आणि जो कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 15 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. पण 15 नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. आणि ही तेजी आल्यानंतर आपल्या सर्वांना 15 नोव्हेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, जी लेटेस्ट रिपोर्ट आली आहे या रिपोर्ट अनुसार 31 ऑक्टोबर पर्यंत आपल्या सर्वांना जवळपास उन्हाळी कांदा संपुष्टात येताना दिसणार आहे.
जर 31 ऑक्टोबरपर्यंत उन्हाळी कांदा हा संपुष्टात आला तर संपूर्ण मदार ही नोव्हेंबर महिन्याची अवलंबून आहे या ठिकाणी खरीपच्या कांद्याच्या अवकेवरती. आणि तुम्हाला माहिती आहे की यंदाच्या वर्षी खरीप कांदा उत्पादनात प्रचंड घट झाली आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवावी लागेल की सध्या बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून कांद्याचा बाजारभाव स्थिर आहे. 11 नोव्हेंबरला बिहारच्या निवडणुका सुद्धा या ठिकाणी संपुष्टात येणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थानं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, देशातील कांद्याची मागणी तर वाढणार आहे, पण त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारातून सुद्धा कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. खास करून नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंका या तिन्ही देशातून आपल्याला 15 नोव्हेंबर नंतर कांद्याची मागणी प्रचंड वाढताना दिसणार आहे. आणि या तिन्ही देशातून कांद्याची मागणी जर प्रचंड प्रमाणात वाढली तर मग 15 नोव्हेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये एक मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हाच तो गॅप असणार आहे जो कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तोड तेजी प्रदान करणार आहे, ज्याच्यामुळे 15 नोव्हेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड तेजी दाखवणार आहे. आता या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला 2500 फार जाणार आहे आणि अनुकूल परिस्थितीमध्ये नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरच्या मध्यावरती कांदा भाव 3000पर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. मग विक्रीचं नियोजन करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की आपण एकच काम करा की 15 नोव्हेंबरपर्यंत अजिबात कांदा विक्री करू नका. मग तुमच्याकडे उन्हाळी कांदा असू द्या नाहीतर खरीपचा कांदा, आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर या तेजीचा आपणास नक्की होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओतील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या नक्कीच या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहील सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत करतो. खूप खूप आभार.